दुसरे आपले सकाळचे भोंगा बहादूर नेहमीप्रमाणे कोकणाच्या उमेदवारी संदर्भात नारायण राणे हेच आम्हाला त्या ठिकाणी उमेदवार हवे होते, आमची इच्छा पूर्ण झाली असं म्हणतात. खरं म्हणजे पक्षात असताना ते हवे कधी वाटत नव्हते आणि आता त्यांना हवे वाटतंय. परंतु मी आपल्या माध्यमातून नक्की संजय राऊत आणि उबाठाला सांगू इच्छितो, भारतीय जनता पार्टीचे उमेदवार नारायण राणे आहेत. कोकणात 4 आणे पण शिल्लक तुम्हाला ठेवणार नाही. एवढा जनाधार राणे साहेबांना भारतीय जनता पार्टी आणि मोदी साहेबांच्या विचाराची एक लहर हवा कोकणामध्ये निर्माण झाले आणि 2.5 ते 3 लाखाच्या फरकानं नारायण राणे साहेब निवडून येतील हे संजय राऊतांनी त्या ठिकाणी लिहून ठेवावं. उरला सुरला उबाठा पक्ष संपवण्याची त्यांनी जी काही शपथ घेतलेली आहे ती पूर्ण करण्याचं त्यांचं काम सुरू आहे.
भाऊ, आपण जर बघितलं असेल तर रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये मोठे शक्ती प्रदर्शन नारायण राणे यांच्याकडून केलं गेलं. मात्र दुसरीकडे विनायक राऊत देखील असं म्हणाले की मला देव पावलेला आहे, नारायण राणे उमेदवार मिळाले.
मला वाटतं विनायक राऊत यांनी 10 वर्षामध्ये कोकणच्या जनतेसाठी काय केलं याचा हिशोब पहिला कोकणच्या जनतेला द्यावा. 2.5 वर्ष उद्धव ठाकरेंचं सरकार होतं, मातोश्रीतनं सरकार बाहेर गेलं नाही. जे मंत्रालयात 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये एका दुसऱ्या वेळेला आले, आज देवेंद्रजी शिंदे साहेब आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली आज विधानसभा असतील, लोकसभा क्षेत्रांमध्ये विकास निधी किती गेला, विकास कामांची गती बघा. आणि त्या ठिकाणी विनायक राऊत खासदार असताना आपल्या लोकसभा क्षेत्रामध्ये केंद्राच्या माध्यमातून कुठले प्रकल्प आणलेत, कुठला विकास निधी आणला आणि आपण उद्धव ठाकरेंचे राईट हँड लेफ्ट हँड काही होतात. 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये उद्धव ठाकरेंकडून रत्नागिरी सिंधुदुर्गला काय दिलं याचा हिशोब या ठिकाणी पहिला द्यावा आणि मग नाकाने कांदे सोलावे.
संजय राऊत असे म्हटले की विदर्भात महाविकास आघाडीला यश जे आहे ते मोठं मिळेल. भाजपचे पिछाट मिळेल असं ते म्हणतात.
नाही, संजय राऊत म्हणजे राजकारणातली बावळट व्यक्ती असं मी या ठिकाणी मानतो, कारण त्यांना कुठल्याही प्रकारचा आधार लागत नाही. कुठलेही वक्तव्य करताना त्याच्या मागे काय लॉजिक आहे ते सांगत नाहीत. उचलली जीभ लावली टाळ्याला अशा प्रकारचं वक्तव्य ते करत असतात. आणि मीडियामध्ये मला कशाला पब्लिसिटी मिळेल हा एककलमी कार्यक्रम संजय राऊतांचा असतो. मतदार काय म्हणतात, मतात कन्व्हर्शन काय होतंय याचं काही देणं घेणं त्यांना नाही. जसं की अमरावतीला नवनीत राणांच्या बाबतीत जे वक्तव्य त्यांनी केलं आणि आपण मीडियात बघाल की संजय राऊतच्या चपलांना मारताना महिलांचा जो रोष आहे, जो अत्यंत चिडीतनं संतापातनं अशा प्रकारच्या व्यक्तीच्या संदर्भात चपला मारताना दिसून येतो. आता ते त्यांच्या फोटोला चपला मारले, त्यांचा अतिरेक झाला तर भर रस्त्यावर महिला त्यांना चपलांनी थोबाड फोडल्याशिवाय राहणार नाही.
त्यांनी त्यावरती त्यांनी असं म्हटलं की मी संसदीय शब्द वापरलेले आहेत, मी कुठलाही अपशब्द वापरले नाहीयेत, मी मराठी माझी चांगली आहे, मी एक पत्रकार आहे असं त्यांनी म्हटलं.
ते मुळात खोटं बोलले. ते सामनाचे संपादक नाहीत, कार्यकारी संपादक आहेत. कारण मी त्या ठिकाणी बघितलं, मला वाटतं रश्मी ठाकरे या संपादक त्या ठिकाणी आहेत आणि त्यांच्या हाताखाली कार्यकारी संपादक आहेत, त्याच्यामुळे त्यांचं अवमूल्यन झालंय तरी ते संपादक स्वतःला मानतात. यावरून ते किती खरं बोलतात. पत्रकार आहेत तर संपादक आणि कार्यकारी संपादक यातला फरक कळायला पाहिजे.
भाऊ.